खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते बोराळा येथे मच्छरदाणी वाटपाचा कार्यक्रम संपन्न. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, चिखलदरा तालुक्यातील बोराळा या आदिवासी बहुल दुर्गम भागामध्ये सामाजिक आर्थिक संशोधन संस्था भरत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड व खासदार बळवंत भाऊ वानखेडे, खासदार अमरावती लोकसभा यांच्या सहकार्यानं आयोजित कीटकजन्य आजारांचं प्रतिबंध आणि मच्छरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी दीर्घकाळ टिकणाऱ्या कीटकनाशक जाळीचं पंधराशे वितरण खासदार बळवंतभाऊ वानखेडे, अमरावती लोकसभा यांच्या हस्ते टेंभुसोंडा जिल्हा परिषद सर्कलमधील बोराळा येथील आठ गावांना जाळीचं वितरण करण्यात आलं. यावेळी प्रामुख्यानं दयारामजी काळे, माजी सभापती जिल्हा परिषद अमरावती, सहदेव बेलकर, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी चिखलदरा, किशोर झाडखंडे, अध्यक्ष अनुसूचित जाती विभाग चिखलदरा काँग्रेस कमिटी, नितेश वानखेडे, सचिव युवक काँग्रेस महाराष्ट्र, गाणोजी सावलकर, अध्यक्ष आदिवासी संघटना चिखलदरा, बाबू जावकर, माननीय पोलीस पाटील डॉक्टर अविनाश पांडे, राजीव रंजन, सरपंच व स्थानिक गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.